चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि चॅनलला सुरुवात करते. मंडळींनो, आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गामध्ये येतो किंवा स्वामींची सेवा करत असतो, जेमतेम आपल्याला swami seva करून एक 6 महिने होतात किंवा वर्ष होतात आणि काही काही जण असेही आहेत की स्वामी मार्गात जेव्हा येतात त्यावेळेस ते कुठली ना कुठली तरी इच्छा मनामध्ये व्यक्त करत असतात स्वामींकडे, ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी ते स्वामींच्या मार्गामध्ये येतात. कारण कोणी असं उठसूट असं नाही, अरे वा हा स्वामींचा मार्ग आहे आणि आपण swami seva निस्वार्थपणे करायला पाहिजे म्हणून स्वामींच्या मार्गात येतात, असं खूप कमी लोक आहेत. पण मोस्टली जर पाहायला गेलं जास्तीत जास्त लोक जे आहेत ते कुठेतरी अडले नडले आहेत, त्रासलेले आहेत, ग्रासलेले आहेत संकटांनी, समस्यांनी. तेच लोक स्वामींच्या मार्गामध्ये येतात आणि कुठेतरी त्या त्रासातून मुक्तता व्हावी, का कुठून तरी एक चांगला मार्ग मिळावा, सुटका व्हावी त्या समस्यातून, यासाठी स्वामींचा मार्ग हा त्यामध्ये म्हणजे स्वामींच्या मार्गामध्ये येत असतात, स्वामींना गुरु करून घेतात आणि स्वामींची सेवा करत असतात. तर स्वामींच्या सेवेत आल्यानंतर जेमतेम आपण आपली सेवा सुरू करतो आणि कसं आहे, शेवटी आपण मनुष्य आहोत. मनुष्य असल्यामुळे आपल्याला कसं असतं, झटकपट पाहिजे असतं, म्हणजे ना तूप खाल्लं की रूप यावं, अशा प्रकारे आपल्याला त्या म्हणीप्रमाणे आपल्या सगळ्या गोष्टी या लवकर पाहिजे असतात. त्याचप्रमाणे जर आपल्याला त्या गोष्टी म्हणजे आपण स्वामींची सेवा करून एक 3 महिने झाले समजा, आपण व्यवस्थितपणे स्वामींची सेवा अखंडपणे रोज करतो आहे आणि 3 महिने सेवेला झाले आणि सेवा झाल्या म्हणजे सेवा सुरू असताना 3 महिन्यानंतर किंवा 4 महिने धरा, 6 महिने धरा, 6 महिने कंटिन्यू सेवा केल्यानंतर आपल्या मनामध्ये कुठेतरी एक शंका येते, अरे मी रोज स्वामींची सेवा करते आहे, अखंडपणे करते आहे, नामस्मरण करते आहे, नित्यनियमाने करते आहे आणि स्वामींना गुरुसुद्धा केला आहे, तरीसुद्धा माझ्या समस्या काही संपतच नाही आहेत, उलट माझ्या समस्या, संकट, त्रास हे वाढतच चालले आहेत, असं का? मग माझे स्वामी माझ्यापर्यंत माझी हाक पोहोचत नाही आहे का? स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करणार नाही का? मग मी स्वामींची एवढी सेवा करून सुद्धा काही फायदा होत नाही आहे का? कुठेतरी मनामध्ये शंका निर्माण होते का? कारण की आपली ती इच्छा पूर्ण होत नाही आहे म्हणून. कारण की कसं आहे, आपली ती इच्छा स्वामी महाराज का पूर्ण करत नाही आहेत, किंवा आपली स्वामी महाराज इच्छा पूर्ण करत नसतील किंवा आपली एखादी समस्या सुटत नसेल तर आपण आपल्या स्वामींवरती किंवा स्वामींच्या त्या सेवेवरती शंका घ्यावी का, किंवा आपण जी सेवा करतो आहे त्या सेवेवरती शंका आपण उपस्थित करावी का? यावरती आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामींच्या मार्गात येणं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोपं आहे. स्वामींच्या मार्गातून बाहेर पडणं ते पण अतिशय जास्त सोपं आहे, पण स्वामींच्या मार्गात नित्य नियमाने अखंडपणे टिकून राहणं हे खूप जास्त अवघड आहे. तर तेच मी तुम्हाला सांगू इच्छिते आजच्या व्हिडिओमध्ये की ज्या वेळेस आपली स्वामी महाराज एखादी इच्छा पूर्ण करत नाही आहे किंवा ती समस्या सोडवण्यासाठी वेळ लागतो आहे किंवा काही काही जणांना असाही प्रश्न पडतो की नाही, स्वामींच्या मार्गात आल्यावरती माझ्या काही समस्या होत्या त्यासाठी मी स्वामींच्या मार्गात आले, स्वामींची सेवा सुरू सुद्धा केली, पण माझ्या समस्या सुटण्याऐवजी अजून जास्त अडचणी वाढतच चालल्या आहेत, मग मी आता बस इथेच थांबते, मी swami seva आता करणार नाही, बस खूप झालं आता, खूप लोकांनी मला सांगितलं होतं तरी पण मी ऐकलं नाही, swami seva सुरू केली, नंतरही सुद्धा मी घरातल्या व्यक्तींचा विरोध पत्करून मी swami seva सुरू करून सुद्धा स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केल्या नाहीत किंवा समस्या सोडवल्या नाहीत.
तर मला एक सांगा, असं म्हणणारे आपण कितपत योग्यतेचे आहोत स्वामींच्या, म्हणजे आपण योग्य स्वामींच्या जर आपण दृष्टीने पाहिलं तर आपण कितपत आपली योग्यता आहे की आपण स्वामींवरती किंवा स्वामींच्या सेवेवरती आपण शंका उपस्थित करावी. मला एक सांगा, आपण ज्या वेळेस म्हणजे आपण आपल्या समजा आई वडील आहेत, लहान मूल असेल, आपण आपल्या आई वडिलाकडे एखादी गोष्ट मागितली तर आपल्या आई वडिलांना माहिती असतं की ती गोष्ट आपल्या मुलासाठी योग्य आहे की नाही आहे, ती आपण आपल्या मुलांना द्यावी की नाही, का त्या गोष्टीने, कारण की मुलं लहान मुलं आहेत, ते काही पण मागतात, त्यांना माहिती नसतं की आपण काय मागतो आहे. ते त्या त्या गोष्टी कसं असतात, म्हणजे एखाद्या मित्राला ती गोष्ट भेटली आहे तर ती पण ती मला भेटावी म्हणून ते आईवडिलांकडे हट्ट करतात. पण ती गोष्ट आपल्याला कितपत योग्यतेची आहे किंवा ती गोष्ट आपल्याला पुढे जाऊन काही त्रास देऊ शकते का, त्या गोष्टी आपल्याला काही त्रास होऊ शकतो का, हा विचार जो आहे फक्त आपले आई वडीलच करू शकतात. आणि आई वडील ज्यावेळेस नाही म्हणतात त्यावेळेस तुम्ही आई वडिलांना सोडून देता का, किंवा त्यांच्यासोबत भांडता का, किंवा त्यांचं जे काही तुमच्यावरती प्रेम आहे त्या प्रेमावरती तुम्ही शंका घेतात का, असं म्हणू शकता का? मग तुमचा एखादा मित्र म्हणेल किंवा तुम्हाला एखादा कोणी व्यक्ती म्हणेल, तुमचा कलिग म्हणेल की अरे तुझ्या आईवडिलांनी ती गोष्ट तुला दिली नाही, बघ असं का केलं असेल. मग तुम्ही काय करणार, संबंध तोडून देणार का आईवडिलांसोबत, त्यांना सोडून देणार का? असं नाही. तुम्ही काय म्हणणार की जाऊ दे, आईवडिलांची इच्छा नसेल किंवा आईवडिलांच्या मनामध्ये नसेल मला ते द्यायचं, नंतर कधीतरी मला देतील. तुम्ही इतकं जवळतेने, इतक्या आत्मीयतेने, इतक्या प्रेमाने तुम्ही सांगता तुमच्या मित्राला किंवा तुमच्या कलिगला की ते नाही माझ्या आईवडिलांचं मूड नसेल किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं असेल किंवा त्यांना माहिती असेल की ती गोष्ट माझ्यासाठी चांगली नाही आहे म्हणून ते देत नाही आहेत. हे काय झालं, एक नातं, एक प्रेम संबंध आपल्या त्या आईवडिलांबद्दल, कारण की रक्ताचं नातं आहे आपल्या आपल्या आईवडिलांसोबत, म्हणून आपण तिथे नातं तोडत नाही किंवा त्यांच्या प्रेमावर शंका घेत नाही. आज एक दिवस आपण शांत बसू, म्हणजे थोडंसं रुसू फुगू, पण नंतर दुसऱ्या दिवशी आपण परत आपण आपल्या आईवडिलांसोबत बोलायला सुरुवात करतो. त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या ज्या गुरूंना किंवा तुम्ही कुठल्याही इष्टदेवतेला ज्यांना गुरु केला आहे त्या गुरुबद्दल तुमच्या मनामध्ये किती आत्मीयता आहे, तुम्ही किती निस्वार्थपणे त्यांच्यासाठी काही सेवा करत आहात. आणि तुम्हाला तुमच्या स्वामी महाराजांनी किंवा कुठल्याही इष्टदेवताने किंवा परमेश्वराने एवढा चांगला तुम्हाला देह दिला आहे, तो देह तुम्हाला काहीही न मागता तो देह तुम्हाला प्राप्त झाला आहे. तुम्हाला बाहेर डोळे दिले आहेत, खायला तुम्हाला तोंड दिलं आहे, श्वास घ्यायला नाक दिला आहे, ऐकायला कान दिला आहे, क्रिया करायला तुम्हाला हात पाय दिलेले आहेत, चावायला दात दिले आहेत, एखादी चव तुम्हाला टेस्ट करण्यासाठी तुम्हाला जीभ दिलेली आहे. तर एवढे सगळे अवयव तुमचे काही न करता ते व्यवस्थितपणे चालू आहेत. एक हृदय दिलेलं आहे ज्याच्यामध्ये प्रेम, दुःख, सुख या सगळ्या भावना ज्या आहेत त्या कळत नकळतपणे सगळ्या काही जाणवतात. एवढं सगळं काही तुम्हाला परमेश्वराने निस्वार्थ भावनेने दिलेलं आहे आणि ते तुम्ही त्या क्रियेनेच तुम्ही या आयुष्यामध्ये जगत आहात. आणि तुम्ही तुमच्या त्या परमेश्वराने जी गोष्ट आपल्याला एवढी मोठी दिलेली आहे त्याच्या बदल्यात तुम्ही तुमच्या परमेश्वराला काय देत आहात याबद्दल विचार केला आहे का? कधीतरी विचार केला आहे का? आपण ज्या वेळेस ज्यांना गुरु करतो, फक्त गुरु आणि शिष्याचं नातं नसतं ते, त्याच्यामध्ये काय असतं, एक आत्मीयता निर्माण करायची असते, त्यासोबत एक प्रेमाचे एक संबंध तयार करावे लागतात. एक म्हणजे म्हणतात ना की बा जिथे कुठे आपण आपल्या मनातलं बोलू शकत नाही तिथे आपण आपल्या गुरूंजवळ बोलू शकतो. असं आपला संबंध आपल्या आधी म्हणजे तेवढे निर्माण झाले पाहिजेत. कारण की कसं आहे, 1-2 महिन्याच्या सेवेने तुमचे परमेश्वर तुमच्यावर खुश होणार नाहीत. आपल्याला सुद्धा माहिती आहे की ऋषी मुनी जी आहे त्यांनी वर्षानुवर्ष कितीतरी शेकडो वर्ष तपश्चर्या केली आहे. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या इच्छा प्राप्त झाल्या, इच्छा त्यांच्या पूर्ण झाल्या आणि परमेश्वराने त्यांना दृष्टांत दिला, त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या. मग आपण त्यांच्या लेवलचे कोण आहोत जे 1-2 महिने 6 महिने सेवा करतो आणि म्हणतो की मी एवढी सेवा केली तेवढी सेवा केली? नाही, हे चुकीचं आहे. आपली तेवढं तत्परता म्हणजे आपले तेवढं म्हणजे की आपली कुवतच नाही आहे त्या लेवलची. जे ऋषी मुनी अजूनही तपश्चर्या करत आहे त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, आपली ती सेवा वाढवावी लागते. जे आपले प्रारब्धाचे भोग आहे ते भोगामधूनच संपवावे लागते. मी तुला प्रत्येक व्हिडिओ सांगत असते, ते भोग संपवल्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी या चांगल्या होत असतात. आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी आता चालू आहेत ना, ते सगळे आणि सगळे तुमचे कर्माचे, स्वतःच्या कर्माचे फळ आहेत. ते जे केल्या तुमचे 7 जन्माचे आहेत, एका जन्माचे नाही तर 7 जन्माचे तुमचे कर्माचे फळ आहेत. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हे वाईट गोष्ट आहेत. मग त्याच्यामुळेच तुम्ही जे काही आता तुम्ही जी काही सेवा करत आहात ती तुमची तिथे कामी येत नाही आहे. ती काय काम करते आहे सेवा, तुमचे प्रारब्धाचे जे काही भोग आहे ते हळूहळू नष्ट करते आहे. आणि ते नष्ट होत असताना कुठेतरी तुमचे संकट त्रास हे थोडे थोडे तीव्र होतील, कुठे कमी होतील, कुठे तुमची तीव्रता त्या संकटांची वाढेल, कुठे कमी होईल. पण तुम्हाला स्वामी महाराज तुमचा हात कधी सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे तुम्ही एक वेळ म्हणजे मनुष्य एक वेळ स्वामींचा हात सोडेल, त्यांना सोडू शकतो, पण स्वामी महाराजांना माहिती आहे की ह्यांनी मला एकदा गुरु मानला आहे, पण स्वामी महाराज कधी तुमच्या आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत कधी हात सोडणार नाहीत. फक्त त्यांना तेवढी आर्ततेने हाक मारा, तेवढी आत्मीयतेने, जसं आपल्या आई वडिलांसोबत, भावासोबत, बहिणीसोबत जसं संबंध आहेत, नातं आहे, त्याप्रमाणे एक नातं तयार करा आपल्या परमेश्वरासोबत की नाही तुम्ही आमचे सर्वस्व आहात. एवढं म्हणतात ना. मग स्वामींचा एक फोटो असेल तुमच्याकडे, त्याच्या खाली एक वाक्य लिहिलेलं आहे बघा, तुम्ही केंद्रात मठात गेले असेल तर, अनन्य चिंत्योमा योगक्षम वहाम्यम. तर योगक्षम वहाम्यम म्हणजे काय, आपलं जे काही योगक्षेम आहे, जे काही संसार असेल, जे काही आपल्या गोष्टी असेल, त्या सगळ्या काही मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. सर्वस्व आता तुम्ही आमचे तुम्ही सगळं काही सर्वस्व आहात स्वामी महाराज, त्यासाठी मी तुमचं माझं जे काही योगक्षेम आहे ते मग तुम्हाला तुमच्या चरणी वाहिलेलं आहे. आता जे काही तुम्हाला करायचं ते तुम्ही ठरवा आणि तुम्हीच निर्णय घ्या. सुख असेल दुःख असेल त्याच्यामध्ये फक्त माझ्या सोबत राहा, माझ्या पाठीशी उभे राहा. जे काही आता तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये घडवायचं आहे, करायचं आहे, ते तुम्ही फक्त तुम्हीच ठरवा. असं जे काही नातं निर्माण करताना त्याच व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सगळ्या काही गोष्टी हळूहळू हे नीट व्हायला सुरुवात होत असते. मला सांगा, मागून मागून आपण स्वामी महाराजांकडे किंवा कुठल्याही इष्ट देवतेकडे किंवा कुठल्याही परमेश्वराकडे काय मागणार की मला आर्थिक परिस्थिती सुधरू दे, किंवा मला घर बंगला मिळू दे, किंवा मला नोकरी चांगली मिळू दे, मला चांगली नवरी मिळू दे, नवरा चांगला मिळू दे, किंवा माझे काही कर्ज आहे ते कर्ज लवकर निवारण होऊ दे. ह्या सगळ्या आपल्या भौतिक गोष्टी आहेत, सांसारिक गोष्टी आहेत ज्या आपण स्वामींकडे किंवा परमेश्वराकडे मागत असतो. पण आपण परमेश्वराकडे असं काय मागतो, निस्वार्थपणे काय मागतो आणि ते मागितल्यानंतर ती इच्छा जरी स्वामींनी पूर्ण न केल्यानंतर तुम्ही कसे वागता तुम्ही त्या गुरूंसोबत, ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत आपलं नातं कधीच आपलं तेवढं कमी म्हणजे म्हणतात ना, दुःख आलं की आपण देवदेव देवदेव करतो आणि संकट आलं की देवदेव करतो, पण सुख आल्यावरती ते देवपणा असेल किंवा परमेश्वराची जी काही आर्त हाक मारणं असेल ते कुठेतरी कमी होतं, कारण की सुखाचे दिवस आलेले असतात. तसं न करता, कारण की आपले सगळे ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे आपण कुठे जरी काही चूक जरी केली ना किंवा कुठेतरी आपण म्हणजे म्हणत ना का मनात काळं बेरं जरी आलं तरी सुद्धा ते आपल्या परमेश्वराला कळतं. म्हणून आपल्याला आपली आधी स्वतः बघा की आपली सेवा किती आहे, आपण किती नामस्मरण केलं आहे, किती अनुष्ठान केले, किती पारायण केले ते आपल्या परमेश्वरासाठी. आपलं जे काही तन मन धन वाणी आहे ते सगळं काही सर्वस्व आपलं जे काही ते अर्पण करा. आणि माझ्या सगळ्या तन मन धन आणि वाणीमध्ये फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा तुमची जी कोणी इष्टदेवत आहे, गुरु आहे, त्यांचं नामस्मरण तुमच्या अंगा शरीरामध्ये भोवलं पाहिजे. अक्षरशः चालता बोलता उठता बसता तुम्हाला नकळतपणे तुमच्या तोंडामध्ये ते नामस्मरण आलं पाहिजे, तरच ते खरं तुम्ही म्हणताल की बा तुम्ही खरं त्यावेळेस तुम्ही सेवेकरी झालात, स्वामींचे शिष्य झालात. नाही तर 6 महिने सेवा केली आणि माझी इच्छा पूर्ण करा पूर्ण करा, हा एक स्वार्थ झाला. स्वार्थ मनात ठेवून काही मागू नका स्वामींकडे, परमेश्वराकडे. परमेश्वर सगळे ब्रह्मांड नायक आहेत, मनकवडी आहेत, त्यांना काही सांगायची गोष्टच नाही आहे. एवढी अक्षरशः सगळं ब्रह्मांड सृष्टी त्यांनी निर्माण केली आहे. मग आपण कोण आहोत? आपलं शरीर देह सुद्धा त्यांनी तयार केला आहे, त्यांना काही सुद्धा सांगायची गरज नाही आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही विधी लिखित लिहिलेलं असतं, त्याच्यामुळे फक्त आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, फक्त अध्यात्मात राहायचं आहे. जर तुम्हाला खरंच सांगते, सुखाचे आनंदाचे दिवस हवे असतील आणि सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे काय, धन पैसा नाही तर समाधान. समाधान जर मनाला असेल मग तुम्ही चटणी भाकरी खा, झोपडीत राहा, पण समाधान असेल मनाला तर तुम्ही सगळ्यात सुखी माणूस आहात. मी एवढं सांगू इच्छिते. जर तुमच्याकडे बंगला, गाडी, सगळं काही ऐशोआराम आहे पण तुमच्या मनाला समाधान नसेल तर तुम्ही सगळ्यात जास्त गरीब तुमच्यासारखं कोणी नसेल, मी सांगू इच्छिते तुम्हाला. म्हणून सांगते की आधी आपली तपश्चर्या वाढवा. जे ऋषी मुनींनी पौराणिक काळामध्ये तपश्चर्या करून करून शेकडो वर्षांनी त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या, त्यांना योग्य वधू मिळाली, वर मिळाले किंवा कुठले त्यांना त्यांची जी काही इच्छा पूर्ण झाली आहे ते त्यांच्या तपश्चर्येने झाले आहेत. त्याच्यामुळे 6 महिन्याची सेवेने तुम्ही एवढे हुरळून जाऊ नका की नाही मी 6 महिने सेवा केली, व्रत केलं, तप केलं, असं असं नाही. तुमची सेवा वाढवावी लागेल तुम्हाला ती सेवा. कसं आहे, जसजशी आपली सेवा वाढत जाईल तसं आपले प्रारब्धाचे भोगे कुठेतरी कमी होत जाणार आणि मग तुम्ही एका प्रकारे यशाच्या टप्प्याकडे तुम्ही तुमचं एक प्रकारे तुम्ही मार्गस्थ व्हाल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्या मनामध्ये शंका येता कामा नये, एवढंच तुम्हाला सांगते. आपण परमेश्वराकडे काय म्हणजे समजा मागू नका. आपलं नातं काय आहे म्हणजे म्हणतात का दुकानदार आणि गिराईक अशा प्रकारचं आपलं नातं आहे का, की ते जे स्वामी महाराज बसले आहेत देव्हाऱ्यामध्ये किंवा मठामध्ये किंवा केंद्रामध्ये, ते म्हणजे दुकानदार आहेत आणि आपण गिराईक आहोत, हे द्या ते द्या ते द्या म्हणायला नाही. त्याच्या बदल्यात काय म्हणतील तुम्हाला स्वामी महाराज, ठीक आहे मी तुला ते देतो, पण त्याच्या बदल्यात तुझ्याकडे काय आहे, तुझ्याकडे काय आहे, तू किती नामस्मरण केलं, तू किती अध्याय वाचले, तू किती रोज नित्यसेवा केली, तू किती पारायण केले, तू किती जप तप केला, हे त्यांचं वाक्य असणार आहे. तुम्ही दुकानदाराकडे जा ना, काहीतरी मागा त्यांना की हे मला वस्तू हवे, त्याच्याबद्दल तुम्हाला पैसे द्यावे लागतील की नाही. तेच म्हणते आहे की ज्यावेळेस तुम्ही परमेश्वराकडे काहीतरी मागता त्यावेळेस त्याच्या बदल्यात परमेश्वर सुद्धा काहीतरी मागत असेल ना तुमच्याकडे. तेच मागते आहे की बा तुमच्या पंचपक्वानांनी जे तुम्ही जे म्हणतात ना पंचपक्वानाचा भोग मी लावीन, ही इच्छा पूर्ण होऊ दे, एवढं मी सोन्याचा हार करीन, मुकुट करीन. अरे जी काही तुम्हाला जे मिळालं आहे, ज्या पैशाने तुम्ही तो मुकुट खरेदी करणार आहात, ते तुम्ही जे काही म्हणतात ना सोन्याचं जे काही चांदीचं खरेदी करणार आहात किंवा जे काही पंचपक्वानं तुम्ही ते विकत आणणार आहात, ते सगळं काही तुम्हाला परमेश्वरानेच दिलेलं आहे. ते सगळं परमेश्वर निर्मितच आहे ना. तुम्ही स्वतः तुमच्या मुखाने जो देह परमेश्वराने दिलेला आहे त्या देहाने तुम्ही स्वतः परमेश्वरासाठी काय करता आहात ते बघा आधी. या पंचपक्वानं सोनं चांदी याने परमेश्वर कधीही खुश होत नाही. परमेश्वर फक्त एकाच गोष्टीने खुश होतात, ते म्हणजे त्यांचं नामस्मरण, त्यांचं नित्य सेवा, अखंड सेवा आणि त्यांच्या अध्यात्मात राहणे, एवढंच त्यांना हवं आहे. दिवसभर बसायचं नाही आपण देवदेव करत. दिवसभरात ते 15 ते 20 मिनिटं चालता बोलता उठता बसता करा किंवा 15 ते 20 मिनिटं ध्यानस्थ होऊन आपल्या देव्हाऱ्यासमोर बसून आपण किंवा केंद्रात जा, मठात जा, आरतीला जा, किती शांतता आणि मनाला इतके समाधान लाभतं नाही अध्यात्मामध्ये असल्यावर मी सांगू सुद्धा शकत नाही तुम्हाला. अक्षरशः पूर्ण दुनियादारी आपली अक्षरशः विसरून जाते. जे काही आपण न्यूजमध्ये बघतो, जे काही बाहेर चाललं आहे किंवा जे काही आपलं दिवसभराच्या रहाटगाण्यामध्ये काही संकट, त्रास, अडचणी, प्रॉब्लेम कानावर पडलेला आहे, ते सगळं काही विसरून जातं. म्हणून म्हणते मनाला जर शांतता हवी असेल तर अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आणि जर तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल तर तुमची सेवा वाढवा, सेवा वाढवा तुम्ही, पण स्वामींवरती शंका घेऊ नका, स्वामींच्या सेवेवर शंका घेऊ नका. आणि स्वामींसोबत एक अक्षरशः म्हणतात ना की ज्यावेळेस तुम्ही त्यांना गुरु केला आहे तर एक संबंध चांगले निर्माण करा की नाही तुम्ही माझे वडील आहात, आई वडील भाऊ बहीण सगळे काही तुम्ही माझे सर्वस्व आहात स्वामी महाराज, याच्या पुढे मी माझं पूर्ण योगक्षेम तुमच्या चरणी वाहिलेला आहे. आता जे काही माझ्या आयुष्यामध्ये याच्या पुढे काही घडेल चांगलं वाईट ते सगळं काही तुम्हीच ठरवणार आहात. बस मी फक्त तुमची निस्वार्थपणे सेवा करत राहणार आहे. बस एवढंच आपल्या हातामध्ये आहे. चांगले कर्म करणे, चांगली सेवा करणे, अखंडपणे नामस्मरण करणे एवढंच आपल्या हातामध्ये आहे. म्हणून सांगते की अर्ध्या वाट्यामध्ये स्वामींचा हात सोडू नका, स्वामींवर शंका घेऊ नका आणि त्यातल्या त्यात स्वामींच्या सेवेवर सुद्धा शंका घेऊ नका, सेवेतून कधी बाहेर सुद्धा पडू नका. आता तुम्हाला कळणार नाही पण भविष्य काळामध्ये जाऊन तुम्हाला काय त्याचे भोग भोगावे लागतील जर तुम्ही अध्यात्मामध्ये नसाल तर हे तुम्हालाच कळू शकेल किंवा तुमची येणारी पिढी त्यातून काय शिकणार आहे हे पण तुम्हाला पुढे जाऊनच कळणार आहे. जर तुम्ही आता अध्यात्मात राहता, तुम्हाला तुमची मुलं बघतील, त्या सगळ्या काही गोष्टी ते मुलं शिकतील. आणि कारण की आताचा युग जो आहे तो कलयुग म्हणतात, कलियुग. त्याच्यामुळे या कलियुगामध्ये वाईट गोष्टी म्हणजे वाईट गोष्टीमध्ये पडायला किंवा वाईट गोष्टी आत्मसात करायला जास्त वेळ लागत नाही. म्हणून सांगते की अध्यात्माला विसरू नका आणि स्वामींवर कधीही शंका घेऊ नका. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत. फक्त आणि फक्त सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार, निस्वार्थ सेवा, सत्कर्म आणि आपल्या स्वामींसोबत आई वडील एक नातं निर्माण करा प्रेमाचं. उलट फक्त दुकानदार आणि गिरायकासारखं वागू नका, हे द्या ते द्या ते द्या, नाही, काही मागूच नका. निस्वार्थ सेवा सुरू ठेवा. बघा तुम्हाला आयुष्यात कधीच सुद्धा काही मागायची गरज पडणार नाही.
तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.